अनन्या नोकरीवरून आल्यावर रात्री राहुलला फोन करायची. पण त्यावेळीही बोलणे, काम आणि भांडणे जास्त व्हायची. अनन्याला हे अजिबात आवडले नाही. तिला राहुलने समजून घ्यायचे होते की तिने आता नोकरी केली तरी ती त्याला पूर्ण वेळ देऊ शकत नाही. तिला स्वतःचा व्यवसाय देखील करायचा आहे. अनन्या राहुलला सोडू शकत नव्हती. ज्यावर प्रेम करायची तिची खूप त्यातून होती मग अनन्याला वाटले की आता ती ऑफिसमधून अर्ध्या दिवसाची सुट्टी घेऊन कधीतरी राहुलला भेटायला येईल. यामुळे त्यांच्यात भांडण होऊ शकते आणि ते दोघे एकमेकांना वेळ देऊ शकतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती अर्ध्या दिवसाची रजा घेऊन राहुलला त्याच्या कॉलेजमध्ये भेटायला गेली. तिथे तिने पाहिलं की राहुल कॉलेजच्या बाहेर एका मुलीसोबत होता. त्याचवेळी अनन्याने राहुलला कॉल केला. राहुलने फोन पाहिला की अनन्याचा कॉल येतोय, पण तिने फोन उचलला नाही. तिने पुन्हा फोन केला, यावेळी राहुलनेही उचलला नाही. उठवले मग अनन्या रागाने घरी गेली. राहुलने संध्याकाळी तिला फोन केला. अनन्याने विचारले, तू कुठे होतीस? मी तुला दुपारी फोन केला. राहुल म्हणाला की तो कॉलेजमध्ये आहे. म्हणून त्याने फोन उचलला नाही. हे ऐकून अनन्याला आणखी राग आला. राहुल खोटं बोलतोय, याचा अर्थ राहुल माझ्यापासून काहीतरी लपवत असावा. दोन दिवसांनी अनन्या पुन्हा त्याच्या कॉलेजमध्ये गेली. तिथे तिने ती मुलगी पाहिली जिला अनन्याने राहुलसोबत पाहिले होते. जेव्हा ती पहिल्यांदा राहुलला भेटायला कॉलेजला गेली होती. अनन्या त्याच्याशी बोलते. तो विचारतो, तू राहुलला ओळखतोस का? तो या कॉलेजमध्ये शिकतो. ती म्हणाली, हो, मला माहीत आहे की तो माझा मित्र आहे. मग अनन्याने त्याला विचारले की तो आता त्याच्या वर्गात आहे का? तर मुलगी म्हणाली, नाही, तो आज आपल्या मैत्रिणीसोबत फिरायला गेला आहे.
हे ऐकून अनन्याला हृदयविकाराचा झटका आला. तिने स्वतःला हाताळले आणि विचारले, त्याला गर्लफ्रेंड आहे का? ती म्हणाली, हो, मागच्या वर्षी त्यांचे ब्रेकअप झाले होते. पण आता पुन्हा दोघे काही दिवस एकत्र आहेत. अनन्याने त्याला राहुलच्या मैत्रिणीचे नावही विचारले. तो प्रिया म्हणाला. हे सर्व ऐकून अनन्याला खूप राग आला. ती थेट तिच्या घरी गेली. ती खूप रडली. माझ्यासोबत असं का झालं? माझा काय दोष? तो दुसऱ्याच्या प्रेमात होता तर त्याने मला प्रपोज का केलं? मी फक्त त्याच्यासाठी एक खेळणी आहे का? संध्याकाळी अनन्याने राहुलला फोन केला. तिने विचारले, सकाळपासून कुठे होतास? ना मेसेज ना फोन. राहुल म्हणाला, मी फक्त कॉलेजला होतो. अभ्यासाचं थोडं टेन्शन आहे. त्यावेळी अनन्या चिडली आणि रागात म्हणाली, कोण आहे ही प्रिया? राहुल काही सेकंद थांबला. मग म्हणाला, प्रिया कोण आहे? अनन्या म्हणाली, बरं, तू एकही प्रिया ओळखत नाहीस? तो नाही म्हणाला. तेव्हा अनन्या म्हणाली, मी त्याच प्रियाबद्दल बोलत आहे जिच्यासोबत आज तू फिरायला गेला होतास. हे ऐकून राहुलने कॉल कट केला. अनन्या त्याला फोन करत राहिली पण त्याने फोन उचलला नाही. अनन्याने त्याला मेसेज केला की राहुल फोन उचल, मला फक्त माझ्या काही प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. त्यानंतरही राहुलने फोन उचलला नाही. अनन्याने त्याला मेसेज केला की उद्या मी तुझ्या कॉलेजला येते, मला भेटायचं आहे. यावर राहुलने लगेच उत्तर दिले, तुला मी कॉलेजमध्ये नको आहे. कॉलेजच्या आधी माझी बाग आहे तिथे मला भेटा. दुसऱ्या दिवशी अनन्या त्याला भेटायला गेली. तिने विचारले, तू असे का केलेस? माझा काय दोष? तू स्वतःच मला प्रपोज केले होतेस.
तुझी आधीच मैत्रीण होती. तू तिच्यावर प्रेम करतोस मग प्रेमाचे नाटक कशाला? मग राहुल म्हणाला, जेव्हा मी तुला प्रपोज केले तेव्हा प्रिया माझ्यासोबत नव्हती. पण आता तू माझ्या कामात तू तुझ्या कामात बिझी होतीस. प्रिया मला रोज कॉल करायची आणि आमच्यामधील चुकीची परिस्थिती दूर झाली आहे जी आधी झाली होती. आणि आमचे ब्रेकअप झाले होते. माझे त्याच्यावर प्रेम आहे. तेव्हा अनन्या खूप रागाने म्हणाली, प्रेम एक खेळ आहे. आज त्याच्यासोबत उद्या त्याच्यासोबत. तू स्वतःला काय समजतेस? राहुल म्हणाला, जे काही झाले त्याबद्दल मला माफ करा. पण तुझ्यासोबत राहू शकत नाही. मला प्रिया आवडते. अनन्या काही न बोलता तिथून निघून गेली.